पापाचे चालक होण्यापेक्षा पुण्याचे मालक बना. आयुष्यात काहीच नाही जमले तरी श्री स्वामी समर्थ आवर्जून म्हणा. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना मनापासून नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये स्वामींचा साक्षात्कार दाखवणारा हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती आणणारा एक अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा दिव्य अनुभव सांगणार आहे. भक्तांनो, जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो, स्वामींचं स्मरण करतो, मंत्रस्तोत्र म्हणतो, तेव्हा त्यातून एक स्वामी शक्ती आपल्या पाठीशी राहते. ही स्वामी शक्ती भक्तांना कशी तारून नेते, भक्तांच्या नशिबात असणारी सर्व संकटे कशी दूर करते, हे दर्शवणारा आजचा हा सुंदर अनुभव आहे. लातूरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ वैष्णवी विशाल अगिवले या ताईंचा. ऐकूयात आजचा हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ वैष्णवी आणि मी लातूरमधून आहे. खरं तर गेली अनेक वर्ष श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र मी म्हणत आणि ऐकतही आहे. त्यातील एक ओवी जी प्रत्येकाला माहितीच असेल, उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरं तर याच वाक्याची प्रचिती देणारा माझ्या आयुष्यातील हा सर्वात सुंदर अनुभव. खरं तर मागच्याच काही वर्षांपूर्वी आमच्या आयुष्यात घडलेली ही घटना. आमचं मोठं कुटुंब. माझ्या कुटुंबामध्ये आम्ही अकरा लोक. माझे सासू सासरे, मोठे दीर, मोठ्या जाऊबाई, दोन नंबर माझे पती, मी आणि अजून एक छोटे दीर, त्यांचीसुद्धा पत्नी, तसेच आमची छोटी छोटी चार मुलं. म्हणजे दोन मुलं आमची, एक मुलगा जाऊबाईचा, तर छोट्या जाऊबाईला एक मुलगी.
बरोबर अकरा लोक आम्ही आमच्या कुटुंबात होतो. सुखाने आनंदाने आम्ही आमच्या घरामध्ये राहत होतो. माझ्या लग्नाला तेरा वर्ष झाली, मात्र आमच्या कुटुंबात कधीच कोणाचे वाद झाले नाहीत. गुण्या गोविंदांना राहणारी आमची सगळीच माणसं. मला सासर उत्तम मिळालं, घरात सगळ्या सुख सोयी होत्या, सगळं छान सुरू होतं. मात्र ते म्हणतात ना, सगळेच दिवस सारखे नसतात. काही लोकांची नजर ही अत्यंत घातक असते. तसंच काहीसं झालं. माझी लहान जाऊबाई जिला मुलगी झाली आणि तिचं बारसं आम्ही थाटामाटात केलं. तो एक कार्यक्रम आमच्या घरात पार पाडला आणि त्याच्यानंतर मात्र आमच्या संपूर्ण घरात सगळे फासे हे उलटे फिरू लागले. घरातील संपूर्ण चक्र हे बदलून गेलं. जिथे आमच्या घरात कधीच वाद होत नव्हते तिथे आमच्या घरात वाद व्हायला लागले. ज्या कंपनीत माझ्या पतीने सोळा वर्ष काम केलं, अचानक त्या कंपनीचा प्लांट बंद झाला. माझ्या सासऱ्यांचं आमच्या भागात सर्वात मोठं किराणाचं दुकान, मात्र हे दुकानसुद्धा कमी पडलं, ज्यामुळे आमच्याकडे पैशांचे स्तोत्र हे कमी होऊ लागले. गरिबी वाढत चालली. परिणामी आमच्या घरामध्ये दरिद्रता यायला लागली. घरावर असणारं आमचं काही जे कर्ज होतं ते कर्ज फिटण्याइतकंही आमच्याकडे पैसा येत नव्हता. खरं तर काही वर्षांपूर्वी आम्ही तीन मजली बंगला उभारला होता. काही रक्कम तर काही कर्ज होतं, मात्र आता ते कर्ज फिटण्यासाठी आमच्याकडे काहीच नव्हतं. अशातच माझ्या सासूबाई, ज्यांचा डावा पाय प्रचंड दुखू लागला आणि बघता बघता त्यांना पॅरालिसिस झाला. दीड महिना त्या घरामध्ये पडून होत्या. बरेच उपचार केले, डॉक्टर केले, मात्र दीड महिन्यानंतर शेवटी त्या आम्हाला सोडून गेल्या. अचानक आपल्या घरात काय होतंय आम्हाला कुणालाच कळेना. आपल्या घरात इतकी संकट काय येत आहेत याचा फक्त मी विचार करत होते. सगळेच लोक आपापल्या कामात होते, पण मी रात्रंदिवस फक्त या विचारात होते. मला कुठेतरी जाणवत होतं आपल्या घराला नजर लागली, आपल्या घरात काहीतरी करणीबाधा झाली आहे असं मनोमन मला वाटत होतं.
तुम्हाला सांगते, बरोबर सासूबाई वारल्यानंतर पंधराच दिवस झाले असतील आणि आमच्या घराच्या समोर जिथे आमची ओटी आहे तिथे एक लिंबू, पाच लाल सुक्या मिरच्या आणि थोडीशी काळी मोहरी कोणीतरी हा उतारा करून आमच्या दारात आणून टाकला. सुरुवातीला जेव्हा सकाळी मी लवकर उठले, दरवाजा उघडला तेव्हा मी स्वतः हे पाहिले. मी किंचाळून घरातल्या सगळ्यांना उठवले. घरातले सगळे लोक ते पाहत होते आणि आम्ही सगळेच जण थक्क होतो. तेव्हा आम्हाला कळून चुकले, आपल्या घराला बाधा लागली आहे, आपल्या घरात काहीतरी करणी झालेली आहे, त्याच्यामुळेच आपल्या घरावर ही संकटे येत आहेत. शेवटी जे लोक याचं निवारण करतात आम्ही त्यांच्याकडे सुद्धा गेलो. जेव्हा आम्ही त्यांच्याकडे गेलो तेव्हा त्यांनी तांत्रिक मांत्रिक आम्हाला काही उपाय करून दिले. शिवाय आम्हाला त्यांनी काही पूजाही घालायला सांगितल्या. त्यांच्या सांगण्यानुसार आम्ही सगळे काही केले, मात्र तरीही काहीच फरक पडेना. काहीच दिवस झाले असतील आणि माझे मोठे दीर जे कोल्हापूरला काही कामासाठी चालले होते आणि जात असतानाच त्यांचा मोठा अपघात झाला. जसा त्यांचा अपघात झाला तुम्हाला सांगते, त्या क्षणी त्यांचा जीव गेला. आमच्या घरात आलेलं हे सर्वात भयानक वादळ, ज्यातून आम्ही सावरूच शकत नव्हतो. ही मोठी घटना म्हणजे सासू गेल्या आणि त्यांच्या पाठोपाठ माझे मोठे दीरसुद्धा गेले. आता आम्ही सगळेच घरातले घाबरलो. आमची मुलं होती, आता काय करावे काही सुचेना. घरात दोन मृत्यू, शेजारी पाजारी आमच्या नात्यातली लोकंसुद्धा आमच्याशी बोलणं बंद करू लागली. आमच्या घरात काहीतरी बाधा आहे म्हणून लोक आमच्या घरापासून पळू लागली. आम्हालाही त्या घरात राहू हेच अगदी असंच वाटत होतं, पण इथून कुठे जायचं तेही कळत नव्हतं. बरोबर हे दोन मृत्यू झाल्यानंतर माझ्या स्वप्नात सतत मला माझा स्वतःचा मृत्यू होताना दिसत होता. मी खूप घाबरले होते. माझ्यावर काहीतरी संकट येणार हे मला कळत होते. खरं तर त्या दिवशी माझ्या हातातून दोन वेळा मिठाची बरणी पडली, काचेचा ग्लास फुटला आणि त्यावरून मला सतत जाणवू लागले की काहीतरी अपघात घडणार. त्या दिवशी खरं तर दिवसा ढवळ्या आमच्या आजूबाजूला असणारी जी कुत्री होती ती सुद्धा रडत होती. असे म्हणतात की कुत्री रडल्यानंतर त्यांना आलेला यम दिसतो आणि तसेच काहीसे घडले. मनातून मी पूर्णपणे घाबरले होते.
त्याच दिवशी संध्याकाळी साडेसहा वाजता माझ्या मोबाईलवरती फोन आला आणि तो फोन माझ्या पतीच्या मित्राचा होता. सुशांत भाऊंनी मला फोन करून सांगितले, माझ्या पतीला म्हणजे विशालला त्याच्या विरोधक असणाऱ्या काही लोकांनी मारले आहे, त्याच्या छातीला लागले आहे, आम्ही त्याला हॉस्पिटलला घेऊन जात आहोत, तुम्ही असाल तिथून लवकर या. जसा फोन मी तो ऐकला, मी फोन ठेवला आणि मी माझ्या छोट्या दिरांना हे सांगितले. माझे दीर आणि मी आम्ही दोघेही गाडीतून जायला निघालो. मनाला हुरहुर लागली होती, पतीची काळजी वाटत होती. पंधरा मिनिटाचं अंतर पार केल्यावर तुम्हाला सांगते, आम्ही सिग्नलवर थांबलो आणि त्या सिग्नलवरती एक छोटा मुलगा श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्टिक घेऊन उभा होता. एका बाजूला फोटो तर एका बाजूला भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य लिहिलेलं एक छोटंसं कार्ड, जे फोर व्हीलरमध्ये आपण वरती अटकवतो ते होतं. खरं तर मला ते घ्यायचं नव्हतं, पण तो लहान मुलगा म्हणाला, ताई फक्त वीस रुपयांचंच आहे, घ्या ना. एक चार पाच वेळा त्याने आग्रह केला. मग मी वीस रुपये त्याला दिले आणि ते स्टिक घेतले आणि गाडीच्या आतमध्ये समोरच हँडलला मी ते लटकवले, ज्यावरती स्वामींचा फोटो आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे लिहिले होते. मी अगदी नकळत त्यांना हात जोडले, नमस्कार केला आणि सगळे काही सुरक्षित असावे असे सांगितले. खरं तर मी स्वामी सेवेत नव्हते किंवा स्वामी सेवेबरोबर माझा काही संबंधही नव्हता, पण त्या दिवशी नशिबाने योगायोगाने स्वामी मला भेटले. ते गाडीत बसले आणि सिग्नल क्रॉस करून आम्ही फक्त अर्ध्या तासाच्या अंतरावर गेलो आणि आमच्या गाडीचा अपघात झाला. शेवटी जी हुरहुर लागली होती, जे संकट आले येणार होते ते आले. पण तुम्हाला सांगते, आमच्या संपूर्ण गाडीचा चक्काचूर झाला, मात्र मी आणि माझ्या दिरांना साधे खरचटलेही नव्हते. शिवाय ज्या स्टिकला आम्ही स्वामींचा तो फोटो अडकवला होता तिथली जागासुद्धा सुरक्षित होती. त्यानंतर काही लोकांच्या मदतीने आम्हाला बाहेर काढण्यात आले. तो अपघात जेव्हा मी बाहेरून पाहिला, मी तुम्हाला सांगते, मी बेशुद्ध झाले. मला काहीच कळेना, माझी शुद्ध हरपली, कारण अशा ॲक्सिडेंटमध्ये कुणीच वाचत नव्हते. न कळत स्वामींच्या फोटोवर लिहिलेल्या त्या वाक्याकडे आमचे लक्ष गेले, ज्यावर लिहिले होते भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. तेव्हा ती पहिली प्रचिती मला स्वामींची आली. स्वामींमुळेच आपण वाचलो हे कुठेतरी माझ्या मनाला लागले.
आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. पतीसुद्धा सुरक्षित होते. त्यानंतर आम्ही घरी आलो. पुन्हा आपल्या घरात काहीतरी भयान संकट येणार हे मला कळत होते, पण आता आपल्याला देवाची भक्ती जास्त करावी लागणार असे माझे मन मला सांगत होते. माझी एक मैत्रीण कल्पिता, जी मुंबईला राहते आणि ती स्वामींची खूप मोठी भक्त आहे हे मला माहिती होते. मी तिला फोन केला आणि तिला मी माझ्या आयुष्यात घडलेली ती घटना सांगितली. त्यावर तीही म्हणाली, स्वामींनीच तुला तारले, स्वामींनीच तुला वाचवले, आता त्यांची खूप सेवा कर. मग कल्पिताने मला सांगितले की तू शाबरी मंत्र म्हण, नवनाथांचा शाबरी मंत्र दररोज एकशे आठ वेळा म्हण आणि त्याच्यासोबत सात वेळा तुझ्या घरात नवनाथ पारायणे कर. तिने मला ही एक साधी सोपी सेवा सांगितली. तुम्हाला सांगते, मी सकाळी उठली की सगळ्यात पहिले दिवाबत्ती करून नवनाथांचा शाबरी मंत्र म्हणायचे. बरोबर एकशे आठ मंत्र म्हणायला मला एक तास लागायचे आणि दुपारनंतर मी घरात नवनाथ पारायण करायचे. माझे चार पारायण झाली, माझं पाचवं पारायण सुरू होतं आणि त्या दिवशी आमच्या घरात एक भला मोठा नाग आला. ज्या ठिकाणी मी झोपते त्याच ठिकाणी तो नाग होता. म्हणजे पुन्हा एकदा मृत्यूचं संकट माझ्यावर आलं होतं. पुन्हा एकदा आमच्या घरात आघात घडणार होता. फक्त फरक इतकाच झाला की ज्या ठिकाणी मी रोज झोपायचे त्या दिवशी मी तिथे न झोपता माझ्या मोठ्या जाऊबाईजवळ झोपायला गेले, कारण त्या दिवशी ताईंना ताप आला होता. रात्री त्यांना जास्तच कणकण वाटत होती आणि त्यांना भीती वाटत होती, म्हणून त्यांनी मला बोलावून घेतले. त्या रात्री मी त्यांच्यासोबत झोपले आणि त्याच रात्री माझ्याच बेडजवळ तो नाग. माझा छोटा मुलगा जेव्हा खेळत खेळत रूममध्ये गेला आणि जेव्हा तो ओरडू लागला तेव्हा आम्ही सगळे तिथे जमलो. जेव्हा तो प्रसंग आम्ही बघितला तेव्हा प्रत्येकाच्या अंगावर काटा आला होता, कारण भला मोठा नाग जो आमच्या बेडवरती फणा काढून उभा होता. खरं तर त्या क्षणी मी तिथे असते तर तो मला चावला असता, पण एवढं मोठं संकट हे स्वामींच्या कृपेने टळून गेलं. त्या शाबरी मंत्राने, नवनाथ पारायणाने आमच्या घरात असलेली इडापिडा दूर झाली. ती दुसरी प्रचितीसुद्धा येऊन गेली.
ताई म्हणतात, मात्र अजूनही आमच्या घरासमोर येणारे उतारे थांबत नव्हते. आमच्याच शेजारी राहणारे कुटुंब सतत आम्हाला नजर लावत होते, आमच्यावरती तांत्रिक मांत्रिक क्रिया करत होते. आम्हाला सगळं कळत होतं, पण काय करावं सुचत नव्हतं. शेवटी मी स्वामींचे अकरा गुरुवार सुरू केले आणि दररोज मी संपूर्ण एक सारामृत वाचायचे आणि स्वामींना या सगळ्यातून आम्हाला सोडवा एवढेच सांगायचे. तुम्हाला सांगते, फक्त एकवीस दिवस मी सारामृत वाचले आणि गुरुवार माझे सुरूच होते. आणि ज्या घरातून आम्हाला करणीबाधा केली जायची त्या घरावर सर्व काही उलटले. ते लोक जे काही आमच्या आयुष्यात घडवत होते, शेवटी वेळ अशी आली की त्यांच्या घरामध्ये गॅस सिलेंडरचा स्फोट झाला आणि बरोबर माझ्या एकविसाव्या पारायणालाच त्यांच्या संपूर्ण घराला आग लागली, ज्यामध्ये त्यांचं संपूर्ण घर जळालं, सोनं पैसा सगळं काही जळून राख झालं. आणि तेव्हा मात्र माझा स्वामींवरती पुरेपूर विश्वास बसला. जेव्हा आपण दुसऱ्याचे वाईट करतो तेव्हा आपण काहीच करायचे नाही, हे सगळं स्वामी बघून घेतात आणि त्या व्यक्तीला त्याची शिक्षा देतात. हे तेव्हा मला समजले. आम्ही खूप सहन केलं. घरात दोन मृत्यू होताना आम्ही पाहिले. तिसरा मृत्यूसुद्धा जवळ येत होता. मात्र जशी स्वामींची उपासना करायला सुरुवात केली, श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती घरात आली, तशी आमच्या घरात आलेली सगळी वादळे, करणी बाधा, संकटे सगळे काही दूर झाले. खरंच स्वामी लीला अगाध आहे, स्वामी शक्ती अफाट आहे. ताई म्हणतात, स्वामी सेवा करा, कारण स्वामींशिवाय तारणारे कुणीच नाही. भक्तांनो, खरंच अत्यंत अद्भुत अनुभव. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि असे छान छान अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.